नमस्कार, मी निकिता the secret curry या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे खमंग थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी पाऊण कप भगर घेतलेली आहे आणि आता यामध्येच आपल्याला पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर आणि साबुदाणा टाकून घेऊया आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं आहे. तर आता इथे भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. ते पीठ या एका परातीमध्ये काढून घेऊया. तर येथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ दळायचं आहे. यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. आणि आता हे दळून घेतलेले शेंगदाणे, मिरची आणि आलं या पिठामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यानंतर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला यामध्ये किसून घालायचे आहेत. तर अशा प्रकारे बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. बटाट्यामुळे या थालीपीठाला बाइंडिंग छान येते. तर आता इथे मी दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. यानंतर आता आपल्याला यामध्ये एक छोटी वाटी भरून दही टाकून घ्यायचं आहे. तुम्ही दह्याऐवजी लिंबाचा रस यामध्ये टाकू शकता. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी पीठ भिजवण्यासाठी पाण्याचा वापर केलेला नाही. गरज वाटल्यास तुम्ही पाण्याचा शिपका मारू शकता. तर आता इथे आपले थालीपीठाचे पीठ भिजवून तयार आहे. आता हे पीठ वीस मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता वीस मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर इथे मी पोळपाटावर एक रुमाल ओला करून घेतलेला आहे, त्यावर अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
थालीपीठ भाजून झाल्यानंतर याला चार ते पाच होल पाडून घ्यायचे आहेत. यामुळे थालीपीठ भाजताना यामध्ये तूप टाकता येतं. आणि आता आपण हे थालीपीठ भाजून घेऊया. तर थालीपीठ भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर अशा प्रकारे थालीपीठ टाकून घेऊया. आणि आता याला तूप लावून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लो फ्लेमवर हे थालीपीठ छान भाजून घेऊया. आता थालीपीठ एका बाजूने छान भाजून झाल्यानंतर पलटून घ्यायचं आहे. आणि आता हे थालीपीठ छान खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. तर आता इथे थालीपीठ छान खमंग भाजून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे थालीपीठ सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपले नवरात्री स्पेशल उपवासाचे खमंग थालीपीठ तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.